शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईत मोफत डोळे व दात तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरासोबतच वृक्षारोपण कॅरम स्पर्धा ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस व वा पक्षीस वितरण असे उपक्रमही पार पडले कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक विशाल ससाने व महिला संघटिका पौर्णिमा ससाने यांनी केले <णिया> शिबिराला शिवसेना उपनेते विठ्ठल मोरे व जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते चार दिवस चाललेल्या या उपक्रमांना परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला शिवसेना नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांच्या सेवेत तत्पर असल्याचे यावेळी सांगण्यात आले प्रथम मी ज्येष्ठ नागरिकांचे आभार व्यक्त करतो आणि आपले जुईनगर मधले तमाम शिवसैनिकांचा आभार व्यक्त करतो सत्तावीस तारखेला जो साहेबांचा वाढदिवस असतो प्रत्येक वर्षी असाच वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो यावेळी सत्तावीस तारखेला वृक्षरोपणचा कार्यक्रम घेतला त्यानंतर आरोग्य शिबिर घेतलं त्यामध्ये दाताचं आणि डोळ्याचं पण शिबिर घेतलं आणि हे सगळं आरोग्य आणि हे सर्व करता करता करम्युनिके करता कॅरम स्पर्धा पण ठेवल्या आणि जास्ती जास्त लोकांनी त्याचा चांगलापणे सह सहभाग घेतला आणि आनंद घेतला याची मला एक म म्हणजे एक मनाला आनंद आहे त्याचप्रमाणे आपण आज पाहिलं असेल की साहेबांचा वाढदिवस सत्तावीस तारखेला झाला आहे आणि आज एकतीस तारखेला जेवढे ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे म्हटलं तेवढ्यांचा साहेबांच्या निमित्त त्यांचा सन्मान केला आणि त्यांचा इथं आदर केला आणि आपले ह्या ठिकाणी उपनेते जिल् त्यानंतर जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख त्याचप्रमाणे स्थानिक पदाधिकारी विभागप्रमुख शाखाप्रमुख या ते जिल... सर्वांनी या कार्यक्रमाला का सहभाग केला आणि कार्यक्रमाची आपण सर्वांनी शोभा वाढवली त्यांचं मी शिवसेना जुईनगरच्या वतीने मनापासून आभार व्यक्त उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅरम स्पर्धा तसेच आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि श्री नगरसेवक विशाल ससाने साहेब यांच्या मार्फत ते करण्यात आलेलं येणाऱ्या काही दिवसांमध्ये तशा स्पर्धा झाल्या त्याचबरोबर आज ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आला त्याचबरोबर जेवढ्या नागरिकांनी इथे प्रतिसाद दिला त्याच्यामध्ये त्यांनी आरोग्य कार्ड आपण वाटण्यात आले लोकांना या त्यांना ते त्याच्यामध्ये केलेले आहेत ज्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के त्याच्यावरती डिस्काउंट आहे त्याचबरोबर आज झालेला कार्यक्रम आणि तसेच ज्येष्ठ नागरिकांनी लावलेली उपस्थिती या सर्वांचे आभार आणि श्री ससाने विशाल ससाने यांच्या मार्फत नेहमीच असे कार्यक्रम होत राहो तसेच सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमी असाच राहून धन्यवाद आमचे या भागातील नगरसेवक सन्मान्य विशाल ससाणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पासष्टाव्या जन्मदिवसाच्या निमित्तानं गेले पाच दिवस जे सत्तावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी आरोग्य आणि क्रीडा म्हणजे कॅरम किंवा इतर बैठे खेळ याचा स्पर्धा ठेवल्या होत्या यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी सहभाग घेतला विशेष करून ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सहभागी झाले या ठिकाणचं जे मंगल प्रभू हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांच्या आरोग्याविषयीच्या सेवा किंवा पुरुषांच्या आरोग्याविषयीच्या तक्रारी त्यासंबंधी ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे अशा लोकांना पन्नास टक्के सवलतीमध्ये आरोग्यसेवा मिळेल ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे हे सर्व करत असताना या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक महिन्याच्या एकतीस तारखेला त्या महिन्यात झालेल्या सर्व लोकांचे जन्मदिवस साजरी करण्याची प्रथा या ज्येष्ठ नागरिक संकुलाच्या माध्यमातून बिरंगाखेड विरंगुळा केंद्राच्या माध्यमातून होत असते त्यालाही ते या ठिकाणी सहभाग देतात आणि अशा प्रकारे नागरिकांची नाल जोडणे हे काम विशाल ससाणी आणि त्यांच्या धर्मपत्ती पौर्णिमाताई ससाणी यांच्या माध्यमातून होत असताना शिवसेना जिल्हाप्रमुख आमचे प्रमुख हे सर्व मंडळी या ठिकाणी त्यांच्याबरोबर सहकार्य करण्यासाठी असतात मी एकच सांगेन की समाजामध्ये मोठेपणा मिरवण्यापेक्षा समाजाची सेवा करण्यासाठी लहानपण घेऊन प्रत्येकाची सेवा करणं याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक आणि आमचे सर्व पदाधिकारी हे कार्यरत असतात एक गोष्ट मात्र सांगण्याची गरज आहे या ठिकाणी पैशाच्या लोभाने शिवसेनेतील अनेक नगरसेवक हे विकले गेले विंदे गटामध्ये गेले त्या लोकांच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता विशाल ससाने एकमेव नगरसेवक आपल्या पक्षाच्या मातोश्रीच्या आणिच वंदनीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या श्रद्धेपोटी माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी ते आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कार्यरत आहेत मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आता कालच सत्तावीस तारखेला वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं आमचे शिवसेनेचे नगरसेवक विशालजी सस्वाने यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेले आठ दिवस सतत ह्या विभागामध्ये या जुईनगर विभागामध्ये एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतले त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल कॅरम स्पर्धा असेल अशा विविध स्पर्धा आयोजन त्यांनी केलेलं होतं आणि त्यांना खरोखर उत्तर हे मिळालं आज बरेचसे तुम्ही पाहिलं की ज्येष्ठ नागरिक त्या कार्यक्रमाला का सर्वजण उपस्थित होते आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद नक्कीच त्यांच्या विश्वासांच्या पाठीमागे आहे आणि नक्कीच त्यांना एक विश्वासाने चांगला आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे मी त्या निमित्तानं सर्व ज्येष्ठ नागरिकांचं आणि सर्व नागरिकांचं मी आभार मानतो आणि विश्वास धन्यवाद देतो आणि सांगतो जय ज्येष्ठ नागरिकचा अध्यक्ष भारतशंकर कवडे आमच्या ह्या केंद्राला खूप मोठा हातभार लागलेला आहे सन्माननीय आपले माजी नगरसेवक सन्माननीय विशालजी साहेब आज गेले उ सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गेल्या सत्ता दिनांक सत्तावीसपासून या गेले चार ते पाच दिवस या आमच्या ज्येष्ठ नागरिक विरंगा केंद्रामध्ये अक्षरशः उत्सव साजरा केला त्यांनी कॅरमच्या स्पर्धा त्याच्यानंतर शिबिरं महिलांसाठी आरोग्य शिबिर इतके म्हणजे असे शिबीर कधी झालेले नाही अशा पद्धतीने इथे शिबिर घेण्यात आलेले खरंच मी माझ्या या सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहे कारण प्रत्येक वेळेला आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला काही असो कार्यक्रम असो सुखदुःखासाठी असो प्रत्येक वेळेला ते आमच्या ह्या प्रत्येकासाठी धावून येणारे आमचे विशालजी साहेब मी माझ्या वतीने आणि माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांचे आभार मानतो ब्युरो रिपोर्ट दी महाराष्ट्र न्यूज